राहुरी नगर परिषदच्या निवडणुकीसाठी आज अ, सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. या ठिकाणी राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आपल्याबरोबर उपस्थित आहे. अ, सर, आपण अ, काय बंदोबस्त काय ठेवलेला आहे आणि कशा पद्धतीने ठेवला आहे?
राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राहुरी पोलीस स्टेशनकडील जवळजवळ नव्वद अधिकारी, अंमलदार आणि बाहेरून आलेले जवळजवळ दीडशे असे साधारणतः अडीचशे अम होमगार्ड, पोलीस अधिकारी आणि अंमलदार असे आपण बंदोबस्तासाठी डिप्लॉय केलेले आहे. आतापर्यंत बंदोबस्त शांततेत सुरू आहे, मतदान प्रक्रिया शांततेत सुरू आहे आणि याद्वारे मी आव्हान करतो की सर्व मतदारांनी अम, दिलेल्या विहित वेळेमध्ये आपले मतदान पूर्ण करून घ्यावे. तसेच मतदान केंद्रावर जाताना मोबाईल किंवा कुठलंही इलेक्ट्रॉनिक गॅजेट अलाउड नसल्यामुळे ते घेऊन येऊ नये, त्याच्यामुळे ते ठेवण्याची गैरसोय निर्माण होणार नाही.
धन्यवाद सर.